हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन आणि सोबत मी माझं कापलेले सफरचंदसुद्धा सेव्ह करते. ठीक आहे, तर आज आहे रविवार आणि मी आज जरा लवकर उठले, कारण की आत्ता 11:30 वाजलेत आणि माझे अंघोळ वगैरे सगळं सगळं आवरून झालेलं आहे. काहीतरी 9, 9:30 वाजता काहीतरी उठले. मग मी डोक्याला तेल वगैरे लावलं, मग थोडा वेळ थांबले 20-25 मिनिट्स, मग हेअर वगैरे वॉश करून घेतलेत. आणि मी जरा ना कापूर आणि तेल मिक्स करून लावलेलं, कारण की मला खूपच डॅन्ड्रफ आणि इचिंग होत होती. तर जर तुम्ही कापूर लावाल तर मोस्टली सगळं साफ होऊन जातं. तर त्याच्यामध्ये माझा खूप सारा टाईम गेला. आणि मी आता इथे माझ्यासाठी दिसतंय का सफरचंद कापलं आहे, सफरचंद खाईल. म्हणजे दुसरं पण ऑप्शन्स आहेत, म्हणजे घरात साबुदाणा बनला आहे आणि अजून काहीतरी आहे, पण मला साबुदाणा पण खायचा नाही आहे आणि ते पण काहीतरी फ्राय केलेलं मम्मी काहीतरी बनवत होती, तर ते पण नको आहे, म्हणून म्हटलं शिस्तीत आपलं ॲपल खावं आणि दूध वगैरे पिऊन घेईल. तर आजचा असा काही स्पेसिफिक असा प्लॅन नाही आहे, पण बघू आपण काय काय करता येईल ते. आता तर आज आत्ताच 11:30 वाजलेत. रोज तर मी या टायमिंगला उठून अशी अंघोळीला जात असते, म्हणजे रोज म्हणजे सुट्टीच्या दिवशी. पण आता म्हणजे कालपासून आपल्याला धक्का भेटलेला आहे, त्याच्यामुळे असं जरा आधीच जाग येऊन गेली. उद्या तर मला याच्या 6 वाजता उठावं लागणार आहे. ठीक आहे, बघू आता, काय करू नाही शकत. बोलतात ना, असं समजायचं जे होतं आहे चांगल्यासाठी होतं आहे. मे बी याच्यातून काहीतरी आपल्याला नवीन शिकायला भेटेल किंवा काहीतरी पुढे असं लिहून ठेवलेलं असेल ज्याच्यासाठी आपल्याला आधीच प्रिपेअर करत असेल देवबाप्पा. तर 6 वाजता कुठे उठावं लागेल आणि घरी तर मी येईन काहीतरी 10, 10:30 वाजता. बघूयात. आता मी सध्या खाऊन आणि पिऊन घेते. तर गाईज, आता मी जेवण करते आहे आणि जसं तुम्ही बघितलं असेल की शेवग्याच्या, मला उलट्या हाताने शूट करते मी, मला खरंच नाही जमत. तर शेवग्याची शेंग आणि भाकर होती, जी भाकर मीच केली आहे. आणि ना मी एक अंडा घेतलं होतं. आमच्या लकीला फार अंडा आवडतं. तर आता मी तुम्हाला दाखवते तो कसा झोपला आहे माझ्या मांडीवर ते. बघू शकताय तुम्ही की कसं इथे बसलेलं आहे निशाणा ठेवून. इथे डोकं ठेवलेलं त्याने बघा इथे. आणि लगेच आता माझा भाऊ आला तर लगेच लांब गेला. शहाणा आहे पक्का. तर गाईज, काय झालं, मी बिग बॉस बघत होते आणि त्याच्यामध्ये त्यांनी ना छोले आणि पुरी वगैरे बनवलं होतं आणि मला परत भूक लागली आणि मला असं परत छोले पुरी असं काहीतरी चटपटा खायचं मन करत होतं. तर मी बघितलं आमच्या घरात चटपटा असं काहीच नव्हतं. मला हे मुगडाळचं पाकिट भेटलं आहे, तर आता मी हे मुगडाळचं पाकिट खाते आणि कालचा एपिसोड बघते.
तर गाईज, आता इव्हनिंग झालेली आहे आणि आमच्या घरी आज नूडल्स बनले. मी आता नूडल्स खाणार आहे आणि खूप दिवसानंतर नूडल्स बनलेत. मला आठवत नाही की मी शेवटचं कधी नूडल्स खाल्ले होते. तसे आता 7, 7:30 झालेत, जेवणाचा टाईम आहे, पण अशीच आमची इच्छा झाली म्हणून मम्मीने नूडल्स बनवलेत. त्या नूडल्स खाऊयात. तर गाईज, आत्ता 12:30 वाजले, ठीक आहे. लकी आधी खाली झोपला होता, नाहीतर तो कधी कधी आमच्या इथे बेडवर असतो. आता मी तुम्हाला दाखवते, त्याला स्टडी टेबलवरच जाऊन झोपायचं. हे बघा, इथे कपडे वाळू घातले होते, हा माझा स्कार्फ आहे आणि याला इथे इथे असं झोपायचं आहे. माणसासारखं झोपलायला की तू इथे झोपतो तो, नाही तर इथे सगळी जागा त्याची असते आणि त्याची चादर आहे, तिथं घेऊन झोपतो. आणि आता तो असा वर झोपलाय. त्याला मी सांगतोय की खाली हो, खाली हो, अजिबात ऐकत नाही आहे. बघा काय करायचं आता ह्याचं. ह्याला आता वर झोपायचं, खाली जागा आहे तर कोण झोपणार? खाली कोण झोपणार? खाली जाऊन झोप. काय करायचं आता आपण ह्याला? इथे वर स्टडी टेबलवर झोपलाय हा. स्टडी टेबलवर कधीच झोपला नाही आहे तो, ती झोपायची जागा पण नाही आहे. त्याला एकदम पसरून झोपायला लागतं. तो झोपणार पण कसा आहे मला माहिती नाही आहे, पण ज्या अर्थी आता तो गेलाय वर, काही सांगूच शकत नाही आपण. आता मला समजत नाही की काय करायचं. आणि तुम्ही बोलता ना काही दाखवत नाही, बाकीचं दाखवत जात रे, या अशा गोष्टी असतात त्या तुम्ही बघा आता. तर गाईज, लकी 1 वाजता त्याच्या त्याच्या जागेवर आलेला आहे वरून खाली आणि आता इथे तो झोपणार आहे असाच. आणि त्याला मी जबरदस्ती वरून खाली आणलेला आहे, कारण वरतून तो कुठे कसा कधी रात्री पडला असता ते आम्ही नाही सांगू शकत. आणि तर प्रचंड प्रचंड गाढ झोपेत आहे. बघा, इथे आम्ही फोन चालवतोय वगैरे, त्याला काही फरक नाही पडत ते, त्याच्यासाठी फक्त झोप इम्पॉर्टंट आहे. चला आता तुम्ही पण झोपा, आपण पुढचा व्लॉग हा उद्या सकाळी कंटिन्यू करूयात. हाय गाईज, तर आता वाजलेत ऑलमोस्ट 10:45 झालेत आणि मी आता हा व्लॉग एंड करते, कारण की मी आता झोपणार आहे. उद्या सकाळी मला 6 वाजता उठायचं आहे. तर मी असा विचार करते की सकाळी उठून लवकर ऑफिसला जाण्यापेक्षा, कारण इव्हनिंगला मीटिंग्स असतात, तर आपण असं करूयात, सकाळी आपण जिमला जाऊयात, जिम करून येऊयात, मग आपण 9 वाजता ऑफिससाठी निघूयात, मग आपण 11 वाजता वगैरेपर्यंत पोहोचू, मग 8, 8:30ला निघूयात. मग जशी आपल्याला ट्रेन भेटेल, जशी आपल्याला बस भेटेल, ऑटो भेटेल, त्याच्या अकॉर्डिंग मला वाटतं घरी यायला मला 10:30, 11 होणार आहेत. आणि हा सेम टायमिंग व्हायचा जेव्हा मी इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरला होते आणि मी वाशीला क्लासला जायचे, तेव्हा हा सेम टायमिंग असायचा. किंवा त्यावेळी जी मी 9:32 ट्रेन पकडायची, मे बी मला तीच पकडावी लागेल किंवा मग 10:07 कर्जत, I don't know. उद्याचा दिवस खूप हेक्टिक जाणार आहे, बट आपल्याला आता हेच करावं लागणार आहे, आपल्याकडे दुसरा कोणताच ऑप्शन नाही आहे. सो उद्यापासून आपलं एकदम रुटीन चेंज होऊन जाणार आहे. मी जिमला सकाळी जायचे 5 वाजता, जेव्हा मी ब्लॉगिंग पण नव्हते करत, जेव्हा म्हणजे नाही का मी पुण्यावरून इथे आल्यानंतर एका महिन्यानंतर मी जिम जॉईन केली, तेव्हा मी पहिले 15-20 डेज सकाळी मॉर्निंगला जायचे. पण नंतर मला असं झालं की 5 वाजता उठून आपण सकाळी जातो आहे आणि मग मी घरी आल्यानंतर कम्प्लिटली थकून जायचे आणि झोपायला असंच 12 वगैरे 12 एक तर वाजतातच. मग अजिबात इच्छा नाही राहत की आपण उठून सकाळी 5 आणि 5 वाजता जायचं आहे, म्हणजे 5 वाजता तिथे मी पोहोचायचे. तर मी मॉर्निंगला असं 4, 4:15 वाजता अशी उठायचे. तर हे बंद कर ना बाई. तर उठायचं, मग ते अजिबात झोप नव्हती होत, मग मी अशी जरा झोपेतच. पण the good thing about it is क्रॉसफिटचं session म्हणजे वैभव सरांचं सेशन हे सकाळीसुद्धा असतं. तर उद्या मी ते सेशन अटेंड करू शकते जे मी इव्हिनिंगला करते. मला मोस्टली जिममध्ये ना वाईट वाटत होते की मला क्रॉसफिटचं सेशन भेटणार नाही, पण ते सकाळीसुद्धा असल्यामुळे आपल्याला ते बरं असणार आहे. सो सकाळी उद्या मी 6 वाजता उठेन, फ्रेश वगैरे होऊन 6:45 वाजता घरून निघेल की डॉट 7ला किंवा त्याच्या आधीच आपण जिममध्ये पोहोचतो, आपलं वॉर्मअप वगैरे पण ऑन टाईम होऊन जातं आहे. त्याने काय होईल, नंतर वर्कआउट पटपट होईल. मग 8, 8:15 वाजता निघून घरी येऊन आंघोळ वगैरे करून लगेच ऑफिसला पळा. आता उद्यापासून लॅपटॉप घरी आणणार नाही आहे, ऑफिसमध्येच ठेवणार आहे, कारण की आपल्याला माहिती आहे आता ऑफिसमध्येच आपण राहणार आहोत, तर काही घरी आणण्याची गरज नाही आहे. तर ते करावं लागेल उद्या. सो उद्याचा दिवस असा असा आपला जाणार आहे. जे काही होईल मी नक्कीच नक्कीच शूट करेल. आणि हे बघा, इथे मला छोटंसं पिंपल आलं आहे. ठीक आहे, येत राहतं जात राहतं. आता काय वातावरण चेंज, खाण्यापिण्यात बदल झाले की ऐसा कुछ तो होता ही रहता है. तर ठीक आहे. आणि मी <laughs> तुम्ही कालचा रात्रीचा लकीचा एक छोटासा शॉर्ट और व्लॉग तुम्ही बोलू शकाल, जे काल रात्री लकी झोपताना करत होता, तो मी याच्या आधी अटॅच करते, तर तुम्ही नक्कीच बघितला असेल. तर चला आता हा व्लॉग इथेच एंड करूया. जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करा. उद्या आपण परत भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.